आज आपण आपल्या किचनमध्ये tondlyachi bhaji कशी करायची ती बघणार आहोत. खूप छान ही भाजी होते, भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबतही भाक-, भाजी खूप छान लागते. मस्त झणझणीत अशी ग्रेव्ही आणि मस्त लपलपीत अशी ही भाजी आपण करणार आहोत. शक्यतो तुम्ही ही अशा प्रकारची भाजी तुम्ही करून बघितलेली नसणार आहे, पण हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्ही नक्की करून बघा, आवडेल खूप छान सगळ्यांना घरात. तर मी हे ब-, मध्यम आकाराचे अर्धा किलो तोंडले घेतलेले आहेत आणि हे अशा पद्धतीने आपण कट करून घेऊयात. ह्याचे व-, वरचा आणि खालचा भाग काढून घ्यायचा आहे. एका तोंडल्याचे आपल्याला सहा भाग करायचे आहेत, म्हणजेच उभे कापा करून घ्यायचे आहेत. त्यातली त्यात जर असं लाल तोंडलं निघालं तर बाजूला काढायचं आहे. जर तुम्हाला आवश्यक वाटलं तर तुम्ही घेऊ शकता, पण ते लाल एकदम लाल भडक झालेलं जे तोंडलं आहे ते चवीला चांगलं लागत नाही, म्हणजे आंबट लागतं, त्याने आंबट भाजी होते, त्यामुळं मी बाजूला केलेलं आहे. मीडियम लाल तुम्ही घेऊ शकता, पण एकदमच लाल आणि खूपच पिकलेलं जर तोंडला निघालं तर नक्कीच घेऊ नका ते. आता आपले तोंडले कापून झालेले आहेत आणि गरम तेलामध्ये हाय फ्लेमवरती हे आपण परतवून घेऊयात. गॅस फुल ठेवायचा आहे. एक दोन मिनिटं आपण छान ह्याला प्र-, परतवून घेऊयात. तेल जे आहे ते बाजूला करायचं आहे आणि फक्त तोंडले घ्यायचे आहेत. आता त्यामध्येच मी एक मीडियम आकाराचा बटाटा घेतला आहे, ते पण तोंडल्याच्या आकाराचाच कापलेला आहे, तर तेही आपण छान तेलामध्ये परतवून घेऊयात. आता राहिलेल्या तेलामध्ये मी मोहरी टाकून घेतलेली आहे, आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. त्यामध्येच आपण उभा चिरलेला कांदा टाकूयात. छान परतवून घेऊयात गुलाबी रंगावर. त्यामध्येच मी, अ, कढीपत्ता टाकलेला आहे आणि अर्धी वाटी दही टाकलेला आहे. त्यामध्येच ओलं नारळ टाकलेला आहे अर्धी वाटी. जर ओ-, ओलं नारळ तुमच्याकडं नसेल तर तुम्ही सुकं खोबरं टाका. त्यातच मी एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे, एक त-, एक चमचा धना पावडर आणि अर्धा टीस्पून हळद टाकलेली आहे. छान परतवून घेऊयात आपण हे. दोन लाल सुक्या मिरच्या टाकलेल्या आहेत.
त्यातच मी किचन किंग मसाला टाकलेला आहे अर्धा चमचा, आपला मालवणी मसाला आहे अर्धा चमचा आणि एक चमचा बेसन पीठ टाकलेला आहे. आपल्याला छान ग्रेव्ही ह्याला करायची आहे लपलपीत अशी, त्यामुळं आपण बेसन छान खरपूस असं तेलामध्ये भाजून घेऊयात. तुम्ही बघू शकता छान तेल सुटलेलं आहे फोडणीला आणि आपण त्यामध्ये आपण तळून घेतलेले तोंडले आणि बटाटे टाकूयात. अशा प पद्धतीने जर तोंडल्याची भाजी केली तर आपल्याला एक्स्ट्रा दुसऱ्या भाजीची गरज पडत नाही, एका भाजीवरच चालून जातं. कारण जर सुकी एकदमच कोरडी तोंडल्याची भाजी केली तर त्यामध्ये त्याच्यासोबतच आपल्याला रश्श्याची भाजीही करावी लागते. त्याच्यामुळं अशा पद्धतीने कांदा वगैरे दही टाकून जर आपण ही भाजी केली तर एका भाजीमध्ये काम होतं. आता आपण झाकून ठेवूयात. ताटावर मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता खूप छान असं पा पाणी सुटलेलं आहे आपल्या भाजीला आणि छान लपलपीत अशी झालेली आहे. तर आपली आता भाजी रेडी आहे. तुम्ही बघू शकता मस्त पातेल्यात काढून घेऊयात. कधीही अशा सुक्या जर भाज्या करायच्या असतील तर पाणी एक्स्ट्रा न टाकता ताटावर पाणी ठेवायचं आणि मग भाजी शिजवून घ्यायची, म्हणजे ती छान होते आणि अशी रस्सेदार होते. तुम्ही बघू शकता कलरही खूप छान आलेला आहे. बेडगी आणि लवंगी मिरची आपण ह्यात टाकलेली आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकूयात आणि अशी मस्त चमचमीत भाजी सर्व करूयात. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका छानशा व्लॉगसोबत, रेसिपीसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.